नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मठा आडस कोकणकर या चॅनलला स्वागत करतो. आणि मित्रांनो, मी आता खेडमध्ये आलो आहे आणि आता मी चाललो आहे मुंबईला. काकांच्या मुलाचं ते लग्नाला चाललो आहे ठाण्याला आणि एकटाच आहे. बाकी सगळे आमच्या इकडचे घरातले वगैरे सगळे गेलेत, पुढे गेलेत 2 दिवस अगोदर, भाव वगैरे. तर आता मी इकडनं एकटाच चाललो आहे, ठाण्याला उतरणार आहे. लवकर जातो तिथून, बघूया कसं पुढे जायचं. तर कंटिन्यू हा व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण तिकडचा लग्नासाईडचा हा व्हिडिओ असेल. चला आता आपण जाऊया मुंबईला. आता ट्रेन येईल कोकण कन्या, अजून अर्धा तास बाकी आहे. आणि बघा इकडे रेल्वे स्टेशन खूप सुंदर बनवलं आणि इकडे वेटिंग रूमचं आहे, हे आहे ते वेटिंग रूमचं आहे. आणि इकडे माझ्या पाठी श्री समर्थ स्टॉल सेंटर. आणि थोडे आज जरा गर्दी कमी वाटते, आता बघूया. आता तरी एवढी गर्दी नाही आहे. आणि कोकण कन्या ट्रेनमध्ये मी बसलो आणि बघा प्रचंड गर्दी आहे, पाय ठेवायला पण जागा नाही एवढी गर्दी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी असतेच आणि गावावरून एवढी लोकं सगळी मुंबईला चालली आहेत. प्रचंड गर्दीतनं चाललो आहे मित्रांनो, पूर्ण नाईट झालेली आहे आजची आपली. मित्रांनो, फायनली मी ठाण्यामध्ये आलो आहे आणि हे बघा मरणाची गर्दी. आणि आता भरपूर लवकर आलो आहे मी, आता बराच टाईम मला थांबावं लागणार आहे इथे. आणि ठाण्यामध्ये आलो आणि ठाण्यामध्ये इथे तलाव आहे, खूप मोठं तलाव आहे. आणि त्या तलावाच्या इथे मी थोडं थांबलो आहे आणि सकाळचे 6 वाजले आहेत. फायनली आलो इथे हॉलच्या इथे जातोय आणि इथे भरपूर गर्दी आहे. मार्केट सकाळचं भाजीपाला, तेव्हा इकडे भाजीचं मार्केट सुरू झालं आहे. नाश्ता करायला बसलो इथेच हॉलच्या शेजारी 2 मिनिटाच्या अंतरावर हॉटेल आहे. आणि बघा मसाला डोसा आलेला आहे आणि इकडे चटणी आहे आणि इकडे डोशाबरोबर डाळ आमटी आहे. तर मित्रांनो, कुल ठेवण्याचा कार्यक्रम सुरू झाला आमच्या इकडे. आता गावी असलं की गावी आपण देव, आपलं जे मूल देव देव आहे तिथे आपण कुलाचं सगळं ठेवतो. आता इकडे रूम भेटली आम्हाला, तेव्हा तिथे आम्ही सगळं कुलाचं मांडलेलं देवाला, आपल्या देवाला
नवरदेव आमचे बसले आहेत. हे नवरदेवाचे भाव आहेत. नमस्कार. जपून ठेवा, हे पटका बस घेतला कोणी तर. अरे आमच्या वेगळा होता, तुमच्या वेगळा वाटतं. आपल्या घरी गावातला वेगळा ना कंदी.
आमचा अंकुर, अंकुरचे आमचे आमचे काका आहेत हे आणि काकाचे यजमानी काका आहेत आमचे अशोक काका. आणि हे आमच्या इकडे गावकार आहेत सुनील दादा. आमच्या प्रत्येक माटलांच्या कार्यक्रमात सुनील दादा गावकार असतातच, तेव्हा काही प्रश्नच नाही. आणि सुनील दादा सगळं काकांना समजून जे आमचे कोल आहेत ते प्रत्येकाची चिठ्ठी आहे, त्या चिठ्ठीवर सगळ्यांची नावं आहेत आणि सगळं त्याप्रमाणे लावलं जातं. प्रत्येक लग्नामध्ये आमच्याकडे अशा प्रकारे कोल तर ठेवलं जातं हे सगळं. आणि आमचं संभाचं देवस्थान आहे शंकराचं. आणि इकडे विधी सुरू झाले आहेत आणि
अरे गाणं बोला.
गाणं बोला. कुठे गेली? मला नाही येत.
माहिती नाही ना. गाणं जो बरोबर
गाणं लाव म्हणतो.
डिजिटल
मोबाईलवर गाणं लावा.
हे ना, ते गाणं जो बरा मोबाईलला येत ना.
गाणं कोणाचं आहे?
हा, असेल.
काय गंग्या की मन, गंग्या की मन, गंग्या की तुला येत असेल. गंग्या की मन.
झाला ना.
लावला चाल गाणं लावला.
हळदीचा तांदळाचा पटकन येत नाही ना, तांदळाचा. यजमानी तू ओवाळ, यजमानी तू ओवाळ.
टायमाला टायमात बरोबर लावला नाही टायमात.
हा, बरोबर. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथ्यांदा पाणी सोडून द्या. गोविंदाय नमः. हात पुसून सोडून द्या आणि हात पुसून घ्या नॅपकिन. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः. मधुशाय नारदाय नमः. अच्युताय संकर्षणाय नमः. पद्मनाभाय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायामे विनियोगः.
चेहरा इकडे कर, चेहरा इकडे कर. हा, आणि इकडे बघा आता. डोकं लाव जरा, डोकं लाव. हा, इकडे बघा सर्वांनी. स्माईल.
नवरदेवाला मंडपामध्ये घेऊन येतात. इकडून समोरून एंट्री आहे हॉलमध्ये. आता तिकडनं जे आमचे सगळे घरातले आहेत मंडळी. आणि आता इथे नवरदेवाला अडवलं आहे. आता ते मान आपला असतो ना, आतमध्ये नवरदेवाचं स्वागत करायचं असतो. आपल्या गावाला पण ती पद्धत आहे. आणि इथे कान चिवण्याचा वगैरे कार्यक्रम त्याने आधीच केला इथे. आणि हे मेवणे आहेत अंकुरचे.
एक मंगलाष्टक झाली की मुलीला स्टेजवर घेऊन यायचंय. एक मंगलाष्टक झाली की मुलीला स्टेजवर घेऊन या.
मित्रांनो, मी लग्नाला आलो, माझा एक व्हिडिओ करायचा राहिला होता आणि तो का इकडे सगळे आमची माटर फॅमिली आहे. इकडे मोठा दादा, इकडे संदीप आहे.
नायकं गजमुखं आमणी सेवनं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेहरो ओझरं ग्रामो जडसंस्थितं गणपतिं मंगलं शुभमंगल सावधान.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, हा संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितला, हा शेवटचा टेक घ्यायचा मित्रांनो राहिला होता. आणि दापोली खेड ते ठाणे लग्नाच्या हॉलपर्यंत संपूर्ण लग्न सोहळा. आमचा भाव आहे अंकुर माटर, त्याचं काल लग्न झालं. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितला असाल तर आपला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन येऊ. तोपर्यंत टाटा मित्रांनो, टाटा.